म्हणजे एक खड्डा जर तयार करायचा असेल तर आपल्याला चौदा ते पंधरा मॅन्डे है ना, म्हणजे मजूर दिन तेवढे आपल्याला मिळतात. त्याच्यामध्ये तुम्ही शेतकरी समजा एक जर खड्डा केला तर तुम्ही तुमच्या जॉब कार्ड सगळ्याकडे है ना, जे साठ वर्ष आतील आहेत म्हणजे जे काम करू शकतो आपण त्याला मजुरीच असतो, अशा शेतकऱ्याचे नाव द्यायचे. तीनशे बारा रुपये आता रोज मजुरी झालेली, तर एक मजुरी तीनशे बाराचा आहे. एका एक जर खड्डा केला त्याला आपण चौदा मॅन्डेज काढतो, म्हणजे त्याला एका खड्ड्यासाठी तुम्हाला तीन मजूर द्यायचे, बरोबर. दोन मजूर समजा आपण पूर्ण जर दिवस काढले, फक्त ते सहा दिवस काढतो, त्याला जवळपास अठराशे साडे अठराशे रुपये त्याच्या खात्यात जमा होतात. आणि एका शेतकऱ्याचा आपण समजा चौदा महिने दोन दिवस दोन मॅन्डेज उरतात त्याचं नाव काढणार, असे सहाशे बारा रुपये असे याच्यात. तर एका याला साडेचार हजार रुपये जवळपास मिळतो एका खड्ड्यासाठी. तर तुमच्या घरात समजा जर कोणी म्हणते बाबा मजुराचे पैसे आम्हाला भेटत नाही, तर पण रेकॉर्डिंग आपण केल्यानंतर एमबी रेकॉर्डिंग आपण करणार, एकदा एमबी रेकॉर्डिंग झाली तुमची, मास्टर तुमचं ऑनलाईन झालं, तुम्हाला ते पैसे निधी जरी आज नसेल तरी तुमचे पैसे कालांतराने ते मिळणार तुमच्या खात्यात. तर म्हणून तुम्ही काय करा, तुमच्या घरात पती पत्नी असतात आपले जॉब कार्ड मध्ये, ठीक आहे, तर तुम्ही ते जॉब कार्ड जर लावलं मजूर म्हणून तुमचे दोन तर ते झाले, म्हणजे एका खड्ड्याचे पैसे तुमचा सहज मिळू शकतात. आज तुम्हाला जर समजा शेजारा समजा देऊ शकता, आता त्याच्यामध्ये मजूर बेसवर पैसा मिळते, त्याच्या खात्यात जमा होणार आहे सगळे निधी. याच्यात आता अर्ज केल्यानंतर तुम्हाला मान्यता मिळते, शासकीय मान्यता मिळाल्यावर रोजगार सेवक आपले जिओ टॅग करतात. जिओ टॅग केल्यानंतर तुम्ही ते गड्डे घेणार, गड्डे घेतल्यावर काय करायचं, पाच फूट लांबी, पाच फूट रुंदी आणि सहा फूट खोल. आता विषय असा की आपल्याकडे जास्तीत जास्त काळीची जमीन आहे है ना, जिथं काळीची जमीन आहे तिथे तुम्ही जास्त खोल नाही जरी घेतलं चालते किंवा आकार थोडा जास्त घेतला तरी चालते. कारण याचा उद्देश असा आहे की तुम्ही आता तुमचं शेत आहे, काय काय शेतात आपलं काळीची जमीन आहे म्हणजे आपला शेत काय आहे, पाणी धरून ठेवते. आणि मग पाणी धरून ठेवल्यावर सोयाबीनच्या वेळेस काय होते, सतत पाऊस पाणी असल्यामुळे पाणी आपले पानं पिवळे पडणं हे काम होते आणि तुम्ही किती फवारण्या करा त्याचा काही रिझल्ट तुम्हाला मिळत नाही. त्याच्यामुळं तुमचं आता आपण पाट खांदा, तुम्ही पाट खांदल्यानंतर तुम्ही त्याचे पैसे कोणाकडून मागता का? नाही मागत. काऊन पाट खांदतो? आपल्या वावरातलं पाणी बाहेर काढून द्यायचं. आणि या गावाच्या मध्ये पाट खांदल्यानं कधी कधी शेजाऱ्याशी भांडणं होतात, कारण आपण त्याच्या वावरात पाणी काढून देतो, तुम्हाला वावरात पाणी काढून देतो, याच्यात वाद होतात. त्याच्यापेक्षा जर तुम्ही पाटात खांदता, जिथं आता तुमचं पाणी उतारण येते, पाटात ज्या ठिकाणी तुमचं पाणी जाते त्या पाटाच्या वरती थोडं कोपऱ्यात समजा जिथं पाणी येते त्या ठिकाणी जर तुम्ही सहा फूट सात फूट जर काळी असेल समजा तर सात फूट लोक घ्या. जर तिथं तुम्ही खड्डा घेतला त्याच्यात फक्त गोटे भरायचे, जे आपले चांगले मोठ्या साईजचे साधारण मीडियम साईजचे गोटे भरले तुम्ही, काय होईल, येणारा जो पाऊस पाणी आहे तो पर पूर्ण त्यात मुरेल. आणि जर तुमच्या जमीन जर खडकापर्यंत जर समजा ते खड्डा असेल तर काय होते, पाणी येणार डायरेक्ट खडकात त्या कपाऱ्यामार्फत तो पाणी अंदर मुरते, तुमचा पाणी तिथे साचून राहत नाही आणि पाटात पण पाणी जायचं काम नाही. आणि जी वाहून येणार तुम्ही खत पाणी, आता तुम्ही शेणखत टाकता वावरायला, काळी माती टाकता, आता नदीत काळी माती आणून टाकून चाललं असेल तर ही पुरी माती तुमची ते कुठे जाते, पाटात जाते, तुमची पाणी पुरी माती वाहून जाते. पण याच्यामुळे काय तुमचं ते माती येणारी आहे ती गड्ड्यात जाईल आणि खड्ड्यात गेल्यानंतर ते काय तुम्हाला परत पुढच्या वर्षी समजा ते गोटे काढून परत ती माती तुम्ही वापर वापरू शकता.
असा एक विषय त्याच्यामध्ये. आणि ज- म्हणून तुम्ही जेवढे पात्र शेतकरी येतात आणि जेवढ्या लोकांचे अं, याच्यात गड्डे होतील आणि पात्र असतील त्याच्यानुसार सगळ्याचं मी जे मस्टर रेकॉर्डिंग आहे सगळ्याचे करणार, कोणाचे पैसे राहणार नाहीत असं म्हणजे कारण लोकांची उदासीनता काय आहे, रोजगार हमी अनुदान लोक मिळत नाही असं म्हणणं असते. पण आप- आपल्याकडे जेवढं काम आलं माझ्यापर्यंत जेवढे तुमचे मस्टर आले का नाही, तुमचे मस्टर निघले त्याची अनुदान काढून द्यायची जिम्मेदारी मी घेतो, है ना. त्याच्यामुळे तुम्हाला समजा कोणाला काही मनात शंका असेल तर ठेवू नका. जेवढे आपल्याकडून फक्त मी काय म्हणते, जे पात्र असतील म्हणजे पाच एकर जर कोणाकडे दोन पॉईंट झिरो एक म्हणजे पाच एकरावर एक गुंठा जरी असेल तरी ते मोठे कास्तकार झाले तर ती या योजनेत पात्र नाही है ना. पण या पात्र ज्या योजनेत पात्र जे असतील त्यांनी अं, आपल्याकडे आला- ते अर्ज द्यावे. तिथं माहिती आहे तुम्हाला.